आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
अखिल भारतीय युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संगा यांची निवड झाल्यानिमित्त भव्य सत्कार कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य तेलुगु भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने भव्य सत्कार करण्याचे आयोजन करण्यात येत आहे, असे आवाहन महाराष्ट्र राज्य तेलुगु भाषिक एकता संघर्ष समितीचे निमंत्रक डॉक्टर गोवर्धन चुंचू यांनी पत्रकार परिषदेत.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्षपदी माननीय श्रीनिवासभाऊ संघा यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्र राज्य तेलुगु भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीने बुधवारी दिनांक बारा दोन पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता साईबाबा चौक, गणेश मंदिर या ठिकाणी भव्य सत्कार कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे, मान्यवर लोक येणार आहेत. तसेच आपल्या प तेलुगू समाज आणि पद्मशाली समाजातील जास्तीत जास्त युवकांनी त्या कार्यक्रमात श सहभागी होऊन शोभा वाढवावी आणि समाजाला पुढील दिशा पुढील दिशामध्ये काम करण्यासाठी श्रीनिवासभाऊ संघ यांना सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहावं, हीच आमच्या आग्रहाची विनंती राहील. कार्यक्रमाचं स्थळ साईबाबा चौक, गणेश मंदिर या ठिकाणी आयोजित केलेले. बोंबडेल प्रशाला समोर साईबाबा चौक, गणेश मंदिर, बुधवारी ते बुधवारी ठीक सकाळी साडेदहा वाजता आणि बारा तारीख रोजी हा कार्यक्रम आयोजित केलेले आहे. सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती राहील.